भरपूर मेथी घालून सुद्धा कडू न होणारे मेथीचे लाडू आज मी केले आहे आणि हे लाडू मी गावाकडच्या पद्धतीने तेल गूळ घालून केलेले आहे. चवीला खूप छान आणि मस्त तर होताच, पौष्टिक सुद्धा आहे. खाताना अगदी कुरकुरीत लागतात. हे लाडू करत असताना तेलाचं आणि गुळाचं प्रमाण बिलकुल चुकलं नाही पाहिजे. सोबतच किती गव्हाला किती मेथी घालायची, मेथी भाजायची की कच्ची ठेवायची, सर्व साहित्याचं प्रमाण मी अगदी व्यवस्थित सांगितले आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या जर पाळल्या तर लाडू करायला अतिशय सोपा तर होतोच, पौष्टिक आणि चविष्टही होतो. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी उज्ज्वला. मी 1.5 किलो गहू जाड चाळणीने चांगले चाळून घेतलेले, त्यामुळे जाडसर गहू मिळाले. ग्लासने सांगायचे झाल्यास 5.5 ग्लास. त्याच ग्लासने मी 2 ग्लास मेथी मोजून घेतली. वजनी सांगायचे झाल्यास अर्धा किलो म्हणजेच 500 ग्रॅम. आता 1.5 किलो गव्हासाठी मी अर्धा किलो मेथी घेतलेली आहे, पण बऱ्याच जणांना मेथी जास्त चालत नाही किंवा आवडत नाही, तर त्यांनी कमीत कमी 300 ते 350 ग्रॅम मेथी घ्या. 1 किलो खारीक घेतली मी, त्यातल्या बिया काढून घेतल्या तर हे राहिलेली जी फक्त खारीक आहे ती 750 ते 800 ग्रॅम भरली. 1 किलो सुकं खोबरं घेतलेले ते किसून घेते आणि राहिलेल्या तुकड्याचे काप करून खारकीत घालून खारीक दळून आणते. आता सर्वात महत्त्वाचे प्रमाण असते ते म्हणजे तेलाचे आणि गुळाचे. बाकीचे सर्व साहित्य थोडंफार कमी जास्त झालं तरी चालतं, पण हे प्रमाण हुकलं नाही पाहिजे. आता 1.5 किलो गहू आणि अर्धा किलो मेथीसाठी मी 2.5 किलो गूळ घेतलेला आहे आणि 2 लिटर हे करडीचं तेल घेतलं. तर एवढं तेल लागणार नाही आहे, जवळपास 1.5 ते 1.75 लिटर तेल लागेल. मेथीचे लाडू म्हटलं की ड्रायफ्रुट्स आले. मी पावशेर काजू, पावशेर बदाम, पावशेर गोट्यातली गोडंबी घेतलेली आहे. आता तुम्हाला हे सर्व पदार्थ जास्त आवडत असेल, बजेट शिल्लकचं असेल तर 250 ग्रॅमऐवजी 300 ते 350 ग्रॅमही घेऊ शकता. बजेट कमी असेल किंवा चालत नसेल जास्त तर 150 ते 200 ग्रॅमही घेतलं तरीही चालतं. पण गोट्यातली गोडंबी फार उष्ण असते, त्यामुळे जास्त प्रमाणात घालू नका. पौष्टिक तर असतेच, पण जास्त प्रमाणात नाही घ्यायची. बाकीचे पदार्थ थोडेफार कमी जास्त केले तरी चालतात. डिंक मात्र स्वस्तही असतो, चवीलाही छान लागतो, कुरकुरीत लागतो लाडूमध्ये आणि विशेष म्हणजे पौष्टिकही असतो. बाकीचे पदार्थ तरी आपण शिऱ्यामध्ये घालून खाऊ शकतो, पण डिंक घालत नाही, म्हणून मी 400 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. छान तळला, बारीक पावडर केली की लाडू अगदी मस्त लागतो आणि पौष्टिकपणाही वाढतो. त्यामुळे 400 ग्रॅम डिंक 1.5 किलो गव्हासाठी आणि अर्धा किलो मेथीसाठी नक्की घ्या. आता सर्व साहित्य बघितले. आता हे सर्वात पहिले गहू भाजून घेऊ. त्यासाठी चांगली जाड बुडाची कढई गॅसवर गरम करून घेतली आणि मोठी कढई घेतलेली आहे, त्यामुळे 1.5 किलो गहू एकदाच कढईमध्ये घातले. आता मीडियम गॅसवरती हे गहू छान असे भाजून घ्यायचे आहे. सतत हलवत राहायचे आणि खमंग खरपूस भाजायचे. अगदी सतत हलवत राहिल्यामुळे सर्व गहू एकसारखे भाजले जातात. आता गहू भाजून का घ्यायचे, तर गहू भाजल्यामुळे लाडू पचायला हलके होतात, पचायला जड जात नाही. बऱ्याच जणांना मेथीचे लाडू खाल्ल्यानंतर पोटात दुखल्यासारखे वाटते, तर ते कच्चे असले गहू आणि बाकीचे साहित्य की त्यामुळे होते.
जवळपास 20 मिनिटं सतत मीडियम गॅसवरती हलवत मी हे गहू भाजून घेतले. कलर बघा चेंज झालेला आहे, खूप छान आणि मस्त खमंग भाजल्या गेलेले आहे. आणि हे भाजल्यानंतर यातून गहू भाजल्यामुळे लाडू पचायला हलका जातो, चवही वाढते, कच्चेपणाची चव लागत नाही आणि नंतर तेलात किंवा तुपात पीठ भाजत बसावे लागत नाही. आणि भाजल्यामुळं लाडू जास्त दिवस टिकतो, कारण मेथीचे लाडू जवळपास एकदा केले की 2 ते 3 महिने आरामशीर आपण खातो, त्यामुळे याला जाळाळ लागत नाही. म्हणून गहू नेहमी भाजून घ्यायचे छान असे खमंग खरपूस. आणि हे 20 मिनिटं मी भाजून घेतलेले आहे. आता मी गॅस बंद करते आणि गहू खाली एका ताटामध्ये काढून घेते. कढई गरम आहे पण गॅस मात्र एकदम कमी करून घ्यायचा. कमी गॅसवर फक्त 2-3 मिनिटं मेथी भाजायची आहे. मेथी आपल्याला फक्त गरम करून घ्यायची, म्हणजे हाताला चटका बसेल इथपर्यंत गरम करायची, कच्ची नाही ठेवायची. कच्ची जर ठेवली तर पचायला जड जाईल जास्त, आणि जास्त जर भाजली तर लाडू खूप कडू होतात. म्हणून आपल्याला ही अशी ठेवायची, धड भाजायची पण नाही आणि धड कच्ची ठेवायची नाही. जवळपास 2-3 मिनिटं एकदम कमी गॅसवर भाजली. आता हातात धरून बघते, हाताला जर चटका बसला की छान, हे बघा छान झालेली आहे, हाताला चटका बसला. मी आता लगेच ही खाली काढून घेते. ते मेथी थंड होऊ देऊ, गहू सुद्धा थंड होऊ देऊ आणि त्यानंतर गिरणीतून दळून आणायचे. गिरणीतून दळून आणताना एकदम पीठ नाही दळून आणायचे, तर थोडंसं रवा टेक्स्चरमध्ये गहू आणि मेथी दळून आणायची. खोबरं किसून घेतलं आणि ग्लासने मोजलं तर 8 ग्लास भरलेलं आहे. राहिलेलं खोबऱ्याचे काप केले आणि ते खारकीमध्ये घालून गिरणीहून दळून आणते. तुम्ही घरी मिक्सरलाही लावून दळून घेऊ शकता. मेथी चाळून घेण्यासाठी जाड चाळणी घेतलेली आहे. पुरणाची जी चाळणी असते ती वापरायची आणि मेथी फार बारीक नाही दळून आणलेली, तर रवा टेक्स्चरनं दळून आणलेली. चाळून घेतल्यामुळं वरती जो भुसा येतो त्यामुळं कडवटपणा चालला जातो. आता तुम्हाला वाटेल यातला पौष्टिकपणा जाईल, पण फार थोडासा भुसा आहे त्यामुळं फार पौष्टिकपणा अजिबात कमी होत नाही. नंतर जे गव्हाचे पीठ दळून आणलेले ते सुद्धा बघा, ते सुद्धा असे किंचित चरचर म्हणू आपण तसे दळून आणलेले, एकदम पिठासारखे नाही दळून आणलेले, ते सुद्धा मी चाळणीने चाळून घेते. आणि जाडच चाळणी वापरते चाळण्यासाठी, फार अशी पिठाची वगैरे चाळणी नाही वापरलेली. चाळल्यामुळं वरती भुसा तर येतोच, गिरणीतून एखादा अर्धा दाणा निसटला तोही निघून येतो. आणि थोडंसं हे पीठ जे आहे ते बाजरीचं पिठाप्रमाणे किंचित चरचर दळून आणलेले, अगदी गव्हाच्या पिठासारखे चिकट नाही दळायचे, त्यामुळे लाडू खूप छान आणि मस्त होतो. आता हे पीठ भाजायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण गहू आणि मेथी भाजून घेतलेली आहे, दोन्ही एकत्र करून घेते. आणि सोबतच मी खारीक सुद्धा दळून आणली. आता आपण बाकीचे साहित्य भाजून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये फक्त 1 चमचाभर तेल घालून घेते, जे करडीचं तेल आहे तेच वापरणार आहे. मीडियम गॅसवरती सर्वात पहिले मी बदाम भाजून घेते. बदाम भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो बाकीच्या साहित्यापेक्षा आणि सतत हलवत राहते, कारण सर्व बाजूनी छान असे भाजले गेले पाहिजे, आतपर्यंत भाजले जातात. आता बदाम भाजल्यामुळे चव तर वाढतेच, लाडू पचायलाही सोपा जातो आणि विशेष म्हणजे जास्त दिवस टिकतात हे. कुरकुरीतपणा येतो भाजल्यामुळे या बदामला.
5-6 मिनिटात छान असे बदाम भाजले गेले, याला थोडे थोडे डाग पडायला लागले. आता मी खाली काढून घेते. नंतर काजू भाजून घेते. काजू सुद्धा भाजताना थोडंसं तेल वापरते. काजू 4-1 मिनिटातच छान भाजले जातात. बघा छान असे याला डाग पडायला सुरुवात झालेली. मी आता हे काजू खाली काढून घेते. सर्व साहित्य भाजल्यामुळे पचायला हलके होते आणि लाडू जास्त दिवस टिकतो, कच्चेपणाची चव लागत नाही. मी हे काजू खाली काढून घेते. गोट्यातली गोडंबी भाजून घेते, जास्त वेळ लागत नाही. हे भाजताना थोडंसं तेल घातलं. आता बिब्बा असतो, त्या बिब्बाच्या समोर हे काजूसारखं फळ येतं गोटा, तर त्यातून ही गोडंबी काढली जाते. आमच्याकडे याला गोट्यातली गोडंबी असे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. हे खाली काढून घेते मी आता. आता खोबरं भाजून घेते. खोबरं भाजत असताना तेल वगैरे घालायची गरज नाही, कारण खोबऱ्याला स्वतःच चांगलं तेल असतं, त्यामध्येच ते छान भाजलं जातं. आणि खोबरं मी 2 बॅचमध्ये भाजून घेते, कारण एकदा साकीस जर कढईत घातला तर आपल्याला हलवता येणार नाही चांगला, खाली जळू शकतो, म्हणून दोनदा करून भाजून घेते. सतत हलवत राहते आणि मिडियम गॅसवरती हे खोबरं भाजते. आणि जास्त काळं वगैरे नाही करायचं, जाळायचं नाही, कारण आपल्याला मसाल्यासाठी नाही तर लाडूसाठी लागते. हे बघा किंचित कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. असंच आपल्याला खोबरं भाजलेलं लागतं, म्हणजे थंड झालं की छान कुरकुरीतपणा येतो याला. यापेक्षा जास्त काळं वगैरे करायचं नाही. मी आता गॅस बंद करते आणि खाली काढून घेते. भाजलेलं खोबरं काढल्यानंतर रुमालाने असं पुसून घ्यायचं, त्यामुळे जास्त जळणार नाही दुसरं खोबरं म्हणा किंवा दुसरं साहित्य भाजत असताना, नाहीतर कढई जास्त तापेल आणि याचा जळका वास येईल, म्हणून ते पुसून घेतल्यानंतर दुसरी बॅच घातली. आता सर्वात शेवटी खारीक भाजून घेते. खारीक मी गिरणीतून बारीक करून आणलेली आहे, त्यामुळे बारीक पूड झालेली आहे याची, त्यामुळे जास्त वेळ भाजणार नाहीये आणि सतत हलवत राहते, जळू वगैरे द्यायची नाही. आणि यातही मी तेलाचा वापर करणार नाही भाजत असताना. मीडियम गॅसवरती जवळपास 5 ते 6 मिनिटे खारीक भाजून घेतली. भाजत असताना यातला खारकीतला जो चिकटपणा आहे तो चिकटपणा वाढतो. आपण दाबून प्रेस करून जर बघितले आणि हातालाही गरम लागते की समजून घ्यायची खारीक छान भाजल्या गेलेली. आता मी खाली काढून घेते खारीक सुद्धा. सर्वात शेवटी कढईमध्ये मी जवळपास 200 ते 250 ग्रॅम तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झाले की त्यामध्ये 2 मूठ मी डिंक घालून घेतला आणि मीडियम गॅसवरती तेल तापल्यानंतर हा डिंक तळून घ्यायचा, म्हणजे आतपर्यंत तळला जातो, फक्त वरतून तळला जात नाही आणि आतमध्ये कच्चा राहत नाही. आणि याला सतत हलवायचं, छान असा पॉपकॉर्न सारखा तो होऊ द्यायचा. हे बघा मस्त असा पॉपकॉर्न सारखा फुललेला आहे, म्हणजे छान असा समजून घ्यायचं डिंक तळलेला आहे. आणि जवळपास एकसारख्या आकारातलेच हे खडे केलेले डिंकाचे जाडसर खडे मी बाजूला काढून ठेवलेले आहे. डिंक छान असा पॉपकॉर्न सारखा तळला गेला की नंतर काढून घ्यायचा. मी असं चाळणीमध्ये काढून घेते, कारण यातलं एक्स्ट्राचं तेल निघून गेलं की बारीक करायला सोपा जातो. अशा पद्धतीने सर्व डिंक तळते.
गव्हाचे आणि मेथीचे पीठ मोठ्या टोपल्यात मिक्स केलेले आहे, कारण बाकीचे साहित्य त्यातच मिक्स करायचे. मी खोबऱ्याचा किस आणि खारकीची पावडर घालून मिक्स केले. त्यातच डिंक थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढून घेतला, तोही घालून घेते. मी डिंक नेहमी मिक्सरमधूनच काढते, त्यामुळे लाडूत त्याची चव छान लागते. बाकीचे साहित्य मात्र खलबत्त्यात कुटून घेते. बदाम, काजू आणि गोट्यातली गोडंबी मात्र मी खलबत्त्यात थोडीशी जाडसरच कुटून घेतली, त्यामुळे याची चव छान लागते. पण तुम्हाला अशी आवडत नसेल तर मिक्सरला लावूनही बारीक करू शकता. आता तुमच्या मागे बाळ वगैरे असेल किंवा तुम्ही जॉब करत असाल तर एक दिवस फक्त पीठ तयार करून ठेवा, एक दिवस खोबरं किसून ठेवू शकता किंवा असं हे सर्व साहित्य एकत्र करून एखाद्या डब्यात वगैरे भरून ठेवायचं आणि नंतर दुसऱ्या दिवशी तेलामध्ये गुळ विरघळून याचे लाडू बांधू शकता. यात मी आता जायफळ किसून घेते. जवळपास अर्धे जायफळ किसायचे, त्यामुळे लाडूची चव खूप छान आणि मस्त लागते. तुम्ही विलायची पावडरही घालू शकता यामध्ये. कढईमध्ये 1 लिटर तेलाची पूर्ण बाटली मी ओतून घेते. त्यानंतर जो कप आहे त्याने 2 कप तेल मी यामध्ये घालते आणि 1 कप 240 ml चा आहे, म्हणजे जवळपास 1.5 लिटर तेल सुरुवातीला गरम करून घेते. थोडे गरम झाले की त्यानंतर यात गूळ घालायचा आणि गूळ घालताना तेल अंगावर उडणार नाही याची काळजी घ्यायची, त्यामुळे थोडा थोडा करून घातला मी. आणि तेल अजून जास्त कडकडीत गरम नव्हते केलेले. आणि हा गूळ आता या तेलामध्ये आपल्याला विरघळून घ्यायचा. याचा पाक वगैरे नाही करायचा, 1 तारी 2 तारी किंवा तपासत बसायची गरज नाही, चेक करायची गरज नाही. फक्त गूळ या तेलामध्ये आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. आणि गॅस मात्र मी मिडियमच ठेवलेला आहे, म्हणजे तेल जास्त कडकडीत गरम नाही झाले पाहिजे, नाहीतर काय होईल, आपला गूळ विरघळायचा राहील आणि तेलच जास्त तापून जाईल. आणि गूळ फार मोठाला जाडसर खडे नाही करून घेतलेले, चाकूने असं कापून घेतला आणि बारीक करूनही घेतलेला आहे मी, त्यामुळे पटकन विरघळतो हा गुळामध्ये. आणि थोडेफार एक अर्धा खडा जर असला तर पळी घ्यायची, पळीच्या बॅक साईडनं त्याला दाबायचे, म्हणजे राहिलाच एक अर्धा बारीक छोटाफार खडा गुळाचा तर तो असा दाबून प्रेस करूनही विरघळून घेऊ शकता. हे बघा, मीडियम गॅसवर संपूर्ण गुळ विरघळून घेतला मी, एकही खडा राहिलेला नाही. वरती करून दाखवते, कुठेच गुळाचा खडा राहिलेला नाही. पाक वगैरे नाही केलेला आहे आपण, पाण्यात टाकून वगैरे बिलकुल चेक नाही केलेला आहे याचा पाक. एकदम छान आणि मस्त असा गुळ या तेलामध्ये विरघळलेला आहे. आता हे संपूर्ण या टोपल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. पण कढई धरायला जड जाईल, सांडशीने ते निसटू शकते, कपड्यांना धरता येणार नाही, म्हणून मी सुरुवातीला 5-6 पळ्या असं ओतून घेते आणि नंतर कढई धरण्याजोगी झाली की डायरेक्ट संपूर्ण यामध्ये ओतून घेते. बघा, कढई आता धरता येऊ लागली. तुम्ही त्यासाठी एखाद्या कुकरमध्ये वगैरे पाक म्हणजे सॉरी गुळ तेलामध्ये विरघळून घेऊ शकता. हातावर वगैरे उडणार नाही, चटका बसणार नाही याची मात्र नक्की काळजी घ्यायची कोणताही पदार्थ करत असताना. आता हे संपूर्ण यामध्ये काढून घेतलं की नंतर संपूर्ण एकत्र करून घ्यायचं आणि झटपट करायचं, याला जास्त वेळ लावायचा नाही, फक्त चटका बसणार नाही याची काळजी घ्यायची, कारण खूप जबरदस्त चटका बसतोय, तापलेलं असतं, कडक गुळ असतो त्याचा. चमच्याने किंवा झाराने असे सर्व एकत्र करून घ्यायचं. मी आता एकत्र करून घेते.
हे एकत्र करत असताना पटपट करायचं, पण पटपट करताना चटका वगैरे बसू द्यायचा नाही, कारण हे जेवढं झटपट केल्या जाईल तेवढं पटकन आपल्याला लाडू बांधायला सोपे जातील. सुरुवातीला झाऱ्याने किंवा चमच्याने एकत्र करायचा, हात वगैरे घालायचा नाही. थोडंसं कोमट झालं की नंतर हाताने एकत्र करून घेऊ शकता. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात, म्हणजे हे गहू वगैरे छान खमंग भाजले की लाडूची चव वाढते, मेथी जास्त नाही भाजली की कडवटपणा कमी होतो. खारीक खोबरं आणि सर्व साहित्य छान भाजून घेतलं की लाडू टिकायलाही जास्त दिवस टिकतात आणि चवही वाढते. आणि असे एकत्र करून दाबून ठेवलं की लाडू जास्त वेळ बांधल्या जातात, थंड होत नाही बॅटर पटकन. अशा छोट्या छोट्या गोष्टीची काळजी घेतली तर कोणीही अगदी पहिल्या वेळेस एकदम छान आणि मस्त परफेक्ट असा लाडू करू शकतो. डिंकही भरपूर टाकलेला आहे, त्यामुळे कुरकुरीत तर लागतोच, पौष्टिकपणाही वाढतो. खूप छान आणि मस्त हे लाडू तयार होतात, पौष्टिक तर आहे, चवीलाही छान लागतात. हे 165 लाडू तयार झालेले आहे आणि जे 2 लिटर तेल होते त्यापैकी एवढे तेल उरलेले आहे, म्हणजे जवळपास 1.75 लिटर तेल लागले. हे लाडू थंड झाले की एखाद्या डब्यात वगैरे भरून ठेवायचे. 2 ते 2.5 महिने आरामशीर टिकतात. खूप छान आणि मस्त चव होते. अगदी खुसखुशीत तर झालेलेच आहे, कुरकुरीतही लागतात खाताना आणि पौष्टिक सुद्धा आहे. हे हिवाळ्यामध्ये नक्की अशा पद्धतीने लाडू करून बघा. तुमच्या जवळच्यांना ही रेसिपी नक्की शेअर करा आणि रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.